नमस्कार. माझा स्पर्धक क्रमांक आहे सी नाईन. सुरुवात करत आहे बासी मर्णेकर यांच्या पितात सारे गोड हिवाळा या कवितेने. न्हालेल्या जणू गर्भवतीच्या सोज्वळ मोहकतेने बंदर, न्हालेल्या जणू गर्भवतीच्या सोज्वळ मोहकतेने बंदर, मुंबापुरी पुरीचे उजळीत येई माघामधली प्रभात सुंदर. सचेतनांचा हुरूप शीतल, अचेतनांचा वास कोवळा. सचेतनांचा हुरूप शीतल, अचेतनांचा वास कोवळा, हवेत जाती मिसळून दोन्ही, पितात सारे गोड हिवाळा. डोकी अलगद घरे उचलती काळोखाच्या उशीवरुनी, डोकी अलगद घरे उचलती काळोखाच्या उशीवरुनी, पिवळे हंडे भरून गवळी कावड नेती मान मोडुनी. नितळ न्याहारीस हिरवी झाडे काळा वायू हळूच घेती, नितळ न्याहारीस हिरवी झाडे काळा वायू हळूच घेती, संथ बिलंदर लाटांमधुनी सागर पक्षी सूर्य वेचती. गंजदार पांढऱ्या नि काळ्या मिरवित रंगा अन नारंगी, गंजदार पांढऱ्या नि काळ्या मिरवित रंगा अन नारंगी, धक्क्यावरच्या अजून बोटी साखर झोपे मध्ये फिरंगी. कुठे धुराचा जळका परिमल, गरम चहाचा पत्ती गंध, कुठे धुराचा जळका परिमल, गरम चहाचा पत्ती गंध, कुठे डांबरी रस्त्यावरचा धुऱ्या शांततेचा निशिगंध. या सृष्टीच्या निवांत पोटी परंतु लपली सैरावैरा, या सृष्टीच्या निवांत पोटी परंतु लपली सैरावैरा, अजस्त्र धांदल क्षणात देईल जिवंततेचे अर्घ्य भास्करा. थांब जरासा वेळ तोवरी, थांब जरासा वेळ तोवरी, अचेतनांचा वास कोवळा, सचेतनांचा हुरूप शीतल, उरे घोटभर गोड हिवाळा, उरे घोटभर गोड हिवाळा. या पुढची कविता आहे आगगाडी आणि जमीन, कवी कुसुमाग्रजांची. आणि ह्याचं वैशिष्ट्य असं की आगगाडीचा जसा रिदम असतो तशी या कवितेची चाल आहे. नको ग नको ग आक्रंदे जमीन, पायाशी लोळत विनविन मुन, धावसी मजेत वेगात वरून, आणिक खाली मी चालले चुरून, छातीत पाडसी किती ग खिंडारे, किती ग ढाळसी वरून निखारे, नको ग नको ग आक्रंदे जमीन, जाळीत जाऊ तू बेभान होऊन, ढगात धुराचा फवारा सोडून, गरजत गाडी ती बोलली माजून, दुर्बळ अशीच खुशाल ओरड, जगावे जगात कशाला भेकड, पोलादी टाचाया छातीत रोवून, अशीच चेंदत धावेन धावेन. चला रे चक्रांनो फिरत गरारा, गरजत पुकारा आपुला दरारा. शीळ अन कर्कश गर्वात फुंकून, पोटात जळते इंधन घालून, शिरली घाटात अफाट वेगात, मैलाचे अंतर घोटात गिळत. उद्दाम गाडीचे ऐकून वचन, क्रोधात इकडे थरारे जमीन. उद्दाम गाडीचे ऐकून वचन, क्रोधात इकडे थरारे जमीन. दुर्बळ भेकड त्वेषाने पुकारी, घुमले पहाड घुमल्या कपारी. हवेत पेटला सुडाचा घुमारा, कोसळे दरीत फुलाचा डोलारा. उठला क्षणार्ध भयान आक्रोश, हादरे जंगल कापले आकाश. उलटी पालटी होऊन गाडी ती, उलटी पालटी होऊन गाडी ती, हजार शकले पडली खालती, हजार शकले पडली खालती. या पुढची कविता आहे पैठणी. कवयित्री आहेत शांता शेळके. फडताळात एक गाठोडे आहे, फडताळात एक गाठोडे आहे, त्याच्या तळाशी अगदी खाली, जिथे आहेत जुने कपडे, कुंचा, टोपडी, शेले, शाली, त्यातच आहे घडी करून जपून ठेवलेली एक पैठणी. त्यातच आहे घडी करून जपून ठेवलेली एक पैठणी. नारळी पदर, जरी चौकडी, रंग तिचा सुंदर धानी. माझी आजी लग्नामध्ये हीच पैठणी नेसली होती. माझी आजी लग्नामध्ये हीच पैठणी नेसली होती. पडली होती साऱ्यांच्या पाया हाच पदर धरून हाती. पैठणीच्या अवतीभोवती दरवळणारा सूक्ष्म वास, पैठणीच्या अवतीभोवती दरवळणारा सूक्ष्म वास, अनोळखीची ओळखीची जाणीव गूढ आहे त्यास. धूर कापूर उदबत्त्यातून जळत गेले किती श्रावण, धूर कापूर उदबत्त्यातून जळत गेले किती श्रावण, पैठणीने या जपले एक तन एक मन. खस हिन्यात माखली बोटे पैठणीला केव्हा पुसली, खस हिन्यात माखली बोटे पैठणीला केव्हा पुसली, शेवंतीची चमेलीची आरास पदरा आडून हसली. वर्षा मागून वर्षे गेली, संसाराचा सराव झाला. वर्षा मागून वर्षे गेली, संसाराचा सराव झाला. नवा कोरा कडक पोत एक मऊपणा याला. पैठणीच्या घडी घडीतून अवघे आयुष्य उलगडत गेले. पैठणीच्या घडी घडीतून अवघे आयुष्य उलगडत गेले. अहेवपणी मरण आले, आजीचे माझ्या सोने झाले. कधीतरी ही पैठणी मी धरते उरी कवळून, कधीतरी ही पैठणी मी धरते उरी कवळून, मऊ रेशमी स्पर्शामध्ये आजी भेटते मला जवळून.
मधली वर्षे गळून पडतात, कालपटाचा जुळतो धागा. मधली वर्षे गळून पडतात, कालपटाचा जुळतो धागा. पैठणीच्या चौकड्यांनो, आजीला माझे कुशल सांगा, आजीला माझे कुशल सांगा. धन्यवाद.